ते बिर्याणीचं सांगूनच ठेव बाबा.
हेलो गाइस, और ये हम यहाँ पे आम उतारने को आया है.
नाही नाही, हे बिर्याणी करायला नको लावू, बिर्याणी घेऊन यायला.
1 किलो आणायला.
ए
ज्ञानेश्वर
काय
सौरभ है आणि आंबे उतरायला चालू केलेत.
मोबाईल ठेवू. पहिलं मी शाळेत दांडा काढतो.
डोक्यात पाडी ना म्हणजे
त्याला नाही लय वेळ लागत दादा, मोबाईल ठेवू.
ए
एकट्या खाल्ले.
त्याला पाडकवला का?
नाही रे, हे बघ. हा हे डोळा मंगेश ठेव खिशात. हे बघा, हे बघा, जे भांडणं चालले आंबा उतरायला. आणि ही ज्ञानेश्वर.
ही जण आहे.
हे सूर्य आणले का आंबे कापायला?
म्हणा तुला माही लागतील.
हे पाठवले
त्याला पाठवायचं ते 100 रुपये पाठव म्हणा.
पलटी कर.
बरं बरं, एक मिनिट.
नाही होत
अरे हमारा माकड़ है और ये जा रहा है पेड़ के ऊपर.
झालं झालं. तुला कॅरेट आणायला लावलं होतं.
काय?
काही मिनिटांमध्ये
कॅरेट.
काय फाटे टाकल खाली.
हे असे आंबे उतरवणं चालले आहे. हॅलो सर, हॅलो बोले सौरभ जी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. त्यामुळे तेच म्हणलं मी, जय श्रीराम म्हणत होतो.
अरे ये आंबा उतर रहा है, उतर रहा.
रामकृष्ण हरी आमचं हे असतं. धर. उतरव.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
शिंदे कोई गावात वाजणार नाही.
साफ करा मुतारी.
हा?
शिंदे कोई ह्या पुढे गावात वाजणार नाही.
वाजवणार.
काय एक ना शिंदे गेलाय बाळा तुमचा.
शिंदे कोई म्हणजे काय माहिती आहे का? टायगर.
कुठला ना लय होतं ना का आंध्राला? होय बोर सर पुढे.
डुप्लिकेट पाणी भरले नुसतं.
अरे कारण की आमचा मागून पांढरा नाही होतोय.
अरे हे खडकवासला डॅम,
पाड लागले का बघ रे भाऊ, खरं सांग.
खडकवासला धरण खूप आटलेलं दिसतंय.
काल सकाळी आम्ही सकाळीच 4-5 पाणी.
हो ना, काय वक्तव्य काहीतरी करा.
नको.
मंगेश दादा, मंगेश दादा, खडकवासला धरण काहीतरी वक्तव्य करा ना.
आमच्या आजी दादा म्हणतात मुतायचंय, मग आता काय करायचं ते तुम्ही बघा. म्हणून म्हणतोय ताईला मतदान द्या. रामकृष्ण हरी वाजवत तुतारी.
अगे कॅमेरा लावला ना आपण एक ग्लास कॅमेरात.
रामकृष्ण हरी. हे सिंगड खोरं. आपण आता आता माडीव खुर्द या गावात नचिकेत तनपुरे यांचा बारीक भाऊ यश तनपुरे याचा समवेत आपण कार्तिकेश तनपुरे, ज्ञानेश्वर शिंदे, प्रतीक तनपुरे, मी स्वतः सौरभ तनपुरे आज त्यांच्या आमराई उतरवायला त्यांच्या झाडाखाली आलेलो आहोत. त्यांच्या आमराईला एका झाडामागे असतील 4 कॅरेट हापूस आंब्याचा आहे.
ए
तरी कोणाला लागले तर कॉन्टॅक्ट करा.
आम्हाला
कॉन्टॅक्ट नंबर 80804179 तरी या
ज्ञानेश्वर.
80 दुसरा एक नंबर आहे 80 800 644 96.
नंबरवरती संपर्क साधा.
या नंबरवरती त्वरित कॉल केला तर तुम्हाला कच्चे आंबेसुद्धा भेटून जातील. आणि पाडाचे आणि डागळलेले आंबे पाहिजे असेल तर हावरती मंगेश आहे आणि हा कॅच झेलतोय ज्ञानेश्वर आहे.
ज्ञानेश्वर नामदेव शिंदे.
आहे.
या दोघांकडनं रायवाळ डागाळलेले पाडाचे आंबे भेटून जातील.
डागाळलेल्या आंब्याला कॉन्टॅक्ट प्रद्या.
ए यार नीट ढकल की थोडी.
काय मागे थांबला नाही.
कृष्णा तनपुरेचा नंबर नाही आपल्याकडं, बाकी काय नाही.
अर्थ सांग डागाळ्याच्या
हे बघा,
हे आहे खडकवासल्याचा डॅम.
आंब्याचे
खडकवासला डॅमवरती अजितदादा पवार यांनी केलेले वादग्रस्त वक्तव्य, खडकवासल्यामध्ये त्यांनी काय मुतावं असं त्यांनी वक्तव्य केलेलं, पण ते आम्हाला पटलेलं नाही. त्यामुळे मंगेश दादा तनपुरे यांनी म्हणल्यासारखे ह्यावेळेस फक्त एकच वादा, तुतारी आणि फक्त शरद पवार दादा, एवढंच आम्ही म्हणू शकतो.
हा मंगेश
फोटो आहे ना बाय,
हे कोण वर
पोटा आलाय म्हणून तो चकळलेला माणूस.
काय झाला?
येऊ
हे बघ हे बघ हे बघ कसं आहे.
हे बघ,
ए वाज वाज वाज, चल चल साईडला हो.
त्या क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी पुढे काढले ते पंचकृत गेले.
हे बघा,
अरे अयो गुज्जू पडला होता इथल्या.
सौरभचे 6 कोटी बाद होता होता राहिलेले आहेत आता. 6 कोटी मधल्या अर्ध्या अर्ध्या नोटा फाटलेल्या दिसल्या असत्या आपल्याला.
अरे दादू
हे का ज्ञानेश्वर कच्चा आंब.
मागे थांबला ना
ए माग माग सौरभ लाग ना कुडी त्याची.
या टाक.
वाघ
आणि हे मंगेश आंबे टाकते.
ए धर की, ए ठेव की मोबाईल.
टाक हा टाक.
गान सवय लागली काय तुला मोबाईलचे?
त्याला
खरंच आहे बाबा, खरंच फादर तर खरं होते.
हाय कर बघा पाड चांगला.
काय म्हटले?
तुला घरटा शिवी देणार होतो, पण म्हणलं पोरगे जाऊ दे.
वर्ग मोबाईल घेतला वाया गेले.
कॅच दादू
थोड्या वेळाने म्हणलं माझं
हा हा टाक.
जर पाड्या टायगर आले बाबा तो तिकडे गेलाय तू पाड.
टायगर टायगर टायगर.
आणि हा आहे पाड.
हे धर रे.
थांब की जरा.
इथे पुढची गरज नाही आहे.
मला जायची लई इच्छा होती, पण राहू दे, ऐक ना.
हा
दादा ते मग दादा बघ.
माझं घे दादा कॅच. हे तर मग या परत टाकरी वरतून खाली
थांब बाबा, थांब दुसरं.
एका ठोक्यात आउट करेल ना दादा, इथनं वर टाकेल.
हे बघ, आता एवढं एवढं मी कॅच झाली. आता खुडीमध्ये आंबे आलेले आहेत आणि हे आंबे निघालेले आहेत.
जाऊ वर मी
कसे
आणि हा आहे मंगेश. कसं आहे सोनं आहे नुसतं पिवळं पिवळं कसं आहे?
ह्यात काय ह्यात काय
तिला इच्छा आहे.
मला आमरो एवढं आमरो घ्यायच्या.
पण ती काय टाकी नाही.
कुठं आला? कुठे नको लागले सांगतो
किती जीवाचा आटापिटा बघा येऊ.
नाही हातालाच आहे सगळे, काय टेन्शन नाही. एवढं उकरतोय तो तेवढं लवकर उकरून देतो. पाऊस यायच्या आधी होईल.
लय बा, की एवढं पूर्णच नाही, अजून 2-3 पिशव्या लागणार.
काय अरे मला एका कॉन्टॅक्ट वर करीन केराटा मागून
कॅरेट आणा माहिती, 2 कॅरेट
खाजवायचं सोडून आंबा काढायला लागता रे.
हा जाणं मग घे.
खाजवी आहे.
घेतलंय म्हणून तुला ते म्हणलं ना, खाजाना बिजाना बंद करतो.
दादू, एकच जण वर थांब.
बोल ना.
तू एक काम कर ना, खाली ये ना.
हा
धर.
ए गोळा मला बरं का नीट झाला.
एक सेकंद
हा
थांब जरा.
काय म्हणते काय ना आता?
एक मिनिट आलो.
ए दादा, ए फांदी कोण उठते खाली?
बुतटके बुतटके भाऊ इथं बुतटके.
आंबा वडते लाव वरती माणसाला असं म्हणतो.
<laughs>
अरे का भरून ना तू फांदी डायरेक्ट खाली आणली म्हणलं काय विषय?
तू नव्हता तो काय एवढ्या स्टँडर्ड गेला की आम्ही बघितलं.
कोणी? ज्ञानेश्वर. अरे बापरे, मी आलो वरून कसं आहे ना काय.
चल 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 चल.
एक गौरव प्रति कुठे थोडं कुठे घे.
थांब जरा, टाकी खाली तुटणार होय तो.
अरे आंबा आहेत बघा, कुठे घे, कुठे कुठे आंबा आहेत बघ.
हा टाकू नको हा बाळा, तुटून खाली डायरेक्ट. खडक वासला डॅम. हा
जल घे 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 आंबे.
ए जलकी
ये देखिए, ये है टाइगर और टाइगर अभी जिंदा. हाँ
वाघाने बरोबर नाही फुटलेलं.
और टाइगर अभी जिंदा है.
बर,
ये देखिए, ये क्या जी क्या घे चल.
अरे 4 वाजता खेळायला जायचंय बरं का?
पुष्पा ए कुठे घे.
खेळायची इच्छा माझी असून तुला वाटतंय का?
नाही ना, मग ग्राउंड वरती येऊ नको. खेळायची इच्छा नसेल तर ग्राउंडवर येऊ नको.
ग्राउंडवर नाही आल्याशिवाय राहणार आहे का मला? अरे हे कॅच पुष्पा टू.
बाबी तुम्हाला हात देतो का?
ते हात द्यायला पाहिजे का तुला तिथून?
अरे पडून नको रे, मला जाईल.
हा पडशील तेव्हा.
मग तू नाही चढला ना वर तरी चालेल.
<laughs>
आम्हाला माहिती आहे किती नाटकी करणार आहे तू.
शेंड्यातलं मला का नाही का?
4 आंबे काढल्यात आतापर्यंत वर जाऊन,
हा पाठी बघ बरोबर नाही.
त्यातलं आम्हीच खुडीने खाल्लं 7-8-10 काढले.
7-8-10 जास्त काढल्यात
पडून तरी बघ, पडून बघ.
ए पिशवी आणा ना, जा ना तिकडे व्लॉगिंग करू.
ते. मला वाटलं ते उतरते खाली.
नाही पिशवी घेऊन या खाली जा. त्याला मोकार हे करतो टाइम लावता. पाऊस बिऊस आला तरी तुझ्या.
डोळे नको वर करू, लय डोळे वर करू नको, डाय उडात आहे थाड थाडते.
पाऊस आला तर आमचा माल
थांब 5 मिनिट थांब मागे.
अरे काय विषय? जर तर चल घे बरोबर.
बाकी नाही आमचा माल किती तुला करू.
त्यांनी काढलं काय?
असल्याच ठिकाणी काहीतरी काढलेलं असेल अफवा करायची.
मला उडा ते नाही, तुम्हाला नाही माहिती.
तेच मला म्हणतो दुकानात जाऊ घेऊन
<laughs> अरे निकाल रहे हो आंबो.
थोडी द्या फक्त थोडी. तू आता गेला तर तुझा राजा तुझा राजा.
ए धर मग इकडे ये ना पुढे थोडा. दाद्या धर ना.
काय काय धरू?
अरे ते पाठी फुल भरले. आंबा घे एका हाताने धर.
टाक. हाँ.
डायरेक्ट त्यात टाक.
अरे देखिए ये सौरभ, ये मंगेश दादा.
पुढे कुठे रे दाद्या? पुढे दे
अरे आंबे की भरलेली पिशवी हा आहे.
दाद्या, पुढे कुठे दे की.
खुडिया का इथे?
दादा म्हणून मोकार आलो आईला इकडे.
ए अरे मागं बघ की लोकांना.
वाघ दादा.
असला भाऊ व्हिडिओ खतरनाक काढणार ना तो. हो, हो, हो. काळा काळा सौरभ दिसू राहिला.
ए मोबाईल ठेवा दोन काय आंबा ठेव.
ए आता व्हिडिओ घे. ए आता व्हिडिओ घे.
हा, थांब जरा.
आता व्हिडिओ घे.
<laughs>
टाक टाक टाक.
थांब, ये देखो आंबा नील चुक.
आंबा उतरतोय. पोती दाखव पोती. अरे पोती दाखव तिकडे पाखाली.
ये देख, ये देखो.
किती मारल्यात बघ म्हणाव. याला म्हणतात गावरान हापूस.
फुगेल.
फुगेल फुगेल पाण्यावर फुगलेला,
हे बघा धरणाच्या कडेचा हापूस आहे.
पाण्यावर फुगलेला, पाण्यावर फुगलेला.
बिंदास विकत घ्या कच्चा. ये देखिए गाइस,
500 200 रुपये, 200 रुपये डझन.
कच्चा 200 रुपये डझन नाही बा.
200 रुपये, 200 रुपये किलो, 200 रुपये किलो.
किती मग 80 रुपये का 50 रुपये
किलो वरती कच्चा.
किलोवरती का?
हा 200 रुपये किलो.
200 रुपये काय 80 रुपये किलो जातोय.
नाही 200 रुपये किलो म्हण ना, मग काय फरक पडतो काय? ये देखो गाइस, ये है सूत्रधारी है, ऊपर चढ़्या होया था ये.
ए माग्या किलो वरती मागे आता किती म्हणतो आता
उतरून झालेले अख्खी तीन पोती, तीन पोती भरलेली आहेत एकट्याने.
200 रुपये
एकटा मालक तीन पोत्याचा.
नाही म्हणलं.
240 रुपये पिकल्या विकताय माझं त्यांना म्हणायचं की डायरेक्ट
<laughs> नाही म्हणलं काय त्याला.
कोणी रे?
झालेलं आहे आंबा काढून गायचो.
ए मागे किती उतरवले मी?
50 निघत असेल तर
ए मागे
हा असं
ते दोन पोती तू उतरवले अख्खी, अख्खी दोन पोती तू उतरवल्या ती मोठे मोठे.
जर
बरे आज तुम्ही किती उतरवले मागे?
250, 300, 350.
की दोन पोती वाघ एकटे उतरले तू.
मी उतरवले अख्खी एकटी.
इस माणूस ने उतरवली.
लावड्याने फक्त दोन दोन डझन आंबे दिले.
देखो आंबा बिंबा उतरा के हो गया हाय. अरे चले है घर को.
अभी हम चल रहे घर पे.
पाठ नाही गावला का तुम्हाला?
नाही
पासून नाही खायला त्याला.
मला फोन करते बघ.
गेला काय पाऱ्या पळून?
पारे पडून बघ.
ये अपनी मैना. हाँ.
दादाच्या गाडीवर पाठवून दे.